बुद्धविहार सुशोभीकरण आणि रस्ता काँक्रिटीकरण कामांचे आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते भूमिपूजन. नाशिक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक बुद्ध विहाराचे आमदार राहुल उत्तमराव ढिकले यांच्या निधीतून पस्तीस लाख रुपयांचे सुशोभीकरण करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने सुशोभीकरण सोहळा रविवार दिनांक तीन मार्च रोजी दुपारी संपन्न झाला आहे. विकास कामांसाठी वेळोवेळी पाठपुरावा करणारे संतोष क्षीरसागर यांचा सत्कार करण्यात आलाय. नाशिक रोड ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब जयंती उत्सव अध्यक्ष रोहित निर्भवणे यांचा तसेच आलेल्या मान्यवर पाहुण्यांचे बुद्ध विहार ट्रस्टच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. प्रभाग क्रमांक एकवीस मधील सुभाष रोड पगारे गांगुर्डे चाळ येथे आमदार राहुल ढिकले यांच्या विशेष निधीतून रस्ता काँक्रिटीकरण कामांचे भूमिपूजन यावेळी करण्यात आले. एक कोटी पन्नास लाख रुपये रस्ता कामांसाठी मंजूर करण्यात आले आहेत. यावेळी स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बुद्ध विहार ट्रस्टचे अध्यक्ष विलास गांगुर्डे, माणिकराव साळवे, रविकांत भालेराव, संतोष धोत्रे, सावित्रीबाई भुजबळ, सुषमा तपासे, विजय गायकवाड, सनी वाघ, नैना वाघ, नगरसेवक सूर्यकांत लवटे, रमेश डोंगरे, शरद मोरे सर, भाजपा नाशिक रोड मंडळ अध्यक्ष शांताराम घंटे, ज्येष्ठ नेते सुनील आडके, शशीबाई उनवणे, महेंद्र अहिरे, युवा नेते सनी वाघ, नैना वाघ, समीर शेख, भारत निकम, अविनाश वाघ, किशोर खडताळे, संतोष पाटील, शांताराम घंटे आदी उपस्थित होते.
त्याच्यामुळे लगेच मी तिथे यांच्या सांगण्याप्रमाणे इस्टिमेट काढून पस्तीस लाख रुपये आपण धरले. परंतु एखाद्या धार्मिक कार्यात काम न करता बिलं काढणं किंवा हे करणं राजकीय किंवा कुठल्याही माणसासाठी हे चांगलं नाही आणि त्याच्यामुळे पुढं अशी गोष्ट घडू नये म्हणून काम जरी मी दिलंय तरी त्या कामावर लक्ष ठेवणं समितीचं आणि विलास भाऊ तुम्ही असेल, शशीबाई असतील, सनीबाई असतील, सर्व समाजाचं. कारण इथं आमच्या बाळासाहेब शिंदेसारखा ज्येष्ठ माणूस बसला, ज्यांनी महापालिका जवळपास पस्तीस चाळीस वर्ष सांभाळली. आता मागे बोधी वृक्षाचं आपल्या नाशकात इथे वृक्षारोपण झालं आणि बोधी वृक्षाचा कार्यक्रम मोठा झाला. त्या कार्यक्रमात सुद्धा आमच्या बाळासाहेब शिंदेचं एक मोठं योगदान होतं. कारण मी स्वतः बघितलं की महापालिकेत जिथं जिथं अडचण आली तिथं बाळासाहेब शिंदेंनी पुढाकार घेऊन ते काम पुढाकार लावलं. मी इथं लेट आलो त्याबद्दल खरंच दिलगीर व्यक्त करतो, कारण आमच्या आडगाव राजवाड्याचं एक कोटीचं सिमेंटचं कॉन्क्रिटीकरणाचं काम होतं, ते मी पूर्ण केलं आणि तिथे वाचनालयाचं अभ्यासिकेचं भूमिपूजन होतं. परंतु जे अध्यक्षस्थानी होते ते तब्बल सव्वा तास बोलत बसले आणि त्याच्यामुळे खासदार आणि मी दोघंही त्या कार्यक्रमात होतो. आम्ही दहा दहा मिनिटं बोलून निघणार होतो, पण एक दीड तास फक्त तिथे एका भाषणामुळे उशीर झाला आणि त्याच्यामुळे इथे यायला उशीर झाला. कारण आमचे शेड्यूल आमच्या हातात नसता. पाच पाच पंधरा जर लोक बोलायला लागले तर पुढचा कार्यक्रम हा पुढे निघून जातो. त्याच्यामुळे जे उशीर झाला त्याबद्दल मी आपली खरंच दिलगीर व्यक्त करतो. कालही आपण पन्नास लाख रुपये आपल्या चंद्रमणी नगरला, बर्वे काकू आहेत, आमचे भालेराव आहेत, तिथं आपण धरलेत. पन्नास लाख रुपये आपण मागे इथे कॉलनीमध्ये आपल्या सांस्कृतिक सभागृहासाठी पंचशील नगरला तिथे आपण काल आपल्या समाजाच्याच लोकांसाठी मंजूर केले आणि हा आज तिसरा कार्यक्रम आहे.
पंचशील नगर.
आणि वामनदादा कर्डक स्मारक जे आहे त्याच्यासाठी आपण दोन कोटी आत्ता सध्या तरतूद केलेली आहे. दोन कोटीची झाल्यावर आपण शशीभाईंबरोबर बसून जूनमध्ये मी तो एक मोठा प्रस्ताव तयार करतोय दहा बारा कोटीचा आणि आदरणीय गिरीश भाऊंकडून आपण पर्यटन किंवा मग सी एम साहेबांकडून एक मोठं तिथं एक चांगलं स्मारक कसं होईल त्यासाठी प्रयत्न करतोय. नाशिक रोडला पण आपण आत्ताच जे शिवाजी पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि भारतरत्न डॉक्टर आंबेडकर साहेबांचा पुतळा जो आहे त्या पुतळ्याला क दर्जाचा पर्यटन दर्जा आपण मिळवून दिला. कारण जेव्हा जेव्हा आपण त्या भागात निधी घ्यायला बघतो तेव्हा कुठं ना कुठं काहीतरी प्रॉब्लेम येतो आणि मग नगर विकासचा निधी, डी पी डी सीचा निधी द्यायचं झालं तर पन्नास लाख रुपये सत्तर लाखाच्या वरती देता येत नाही. पण आता पर्यटनचा निधी आपल्याला घेतल्यामुळे आपण पाच ते दहा कोटी रुपयापर्यंत तिथे निधी खर्च करू शकतो आणि त्याच्यामुळे मी त्या भागाला क दर्जाचा पर्यटनचा आपण दर्जा मिळवून दिला आणि पाच कोटी रुपये तिथं मंजूर पण केलेले आहेत, जे आपल्या येत्या जूनमध्ये ते काम चालू होईल. आणि आमच्या शिवजन्मोत्सव सोहळ्याची एक मोठी मागणी आणि आपल्या आंबेडकर अनुयायांची एक मोठी मागणी तिथं पूर्ण होईल. त्याच्यामुळे आपण सर्व नसता, कारण आपण जेव्हा मी निवडणुकीला उभे राहिलो तेव्हा निवडणुकीला जो आपल्याला संकटात आणि मदतीच्या गरजेच्या वेळेस जो उभा राहतो तोच आपला नातेवाईक, तोच आपला भाऊ, तोच आपला मित्र असतो आणि तुम्ही सगळे उभे राहिला म्हणून मी इथं आमदार झालो. त्याच्यामुळे आपल्या उपकाराची परतफेड करायची ही माझी वेळ आहे. आणि मी आतापर्यंत असं कधी केलं नाही की एखादं काम धरलं आणि त्याचे फक्त बिलं निघाले, असं माझ्याकडून होत नाही. त्याच्यामुळे हे जे काम आहे हे आता तुम्ही लक्ष ठेवा, जर कुठे गरज पडली तर पस्तीस लाखाच्या वरती पण आपण जूनमध्ये निधी त्याची तरतूद करून घेऊ, जेणेकरून इथं एक चांगलं काम उभं राहील. आणि कालही मी बघितलं, आजही बघितलं, आपल्या सर्वांचा आभार मानतो की या बौद्ध विहारात आपण संविधान ठेवतात. कारण मी कायद्याचा अभ्यासक आहे, बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं ते मी अभ्यास करून त्याच्यात पदवी घेतलेली आहे, पाच वर्ष त्याच्यात मी शिकलेलो आहे. आणि एवढं अवघड त्यांनी केलं की सोळा सोळा तास अभ्यास करून आम्हाला ते लवकर लक्षात राहत नाही जे बाबासाहेबांनी लिहिलंय. आणि त्याच्यामुळे एक वेगळं भावनिक नातं असं बाबासाहेबांचं आणि प्रत्येक वकिलाचं असतं, कारण त्यांनी जो पेशा स्वीकारला होता त्या पेशात आम्ही अभ्यास करून पदवी मिळाली आणि त्याच्यामुळे फक्त आपल्या बौद्ध धर्माचं नाही तर भारतीय संविधानाचं घर म्हणून आज आपलं बुद्धविहार ओळखलं जातो. त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी खरंच आभार मानतो की प्रत्येक बुद्धविहारात आता आपण संविधानाची प्रत ठेवायला लागलोय. आणि मग मी वाचलं की राहुल की प्रवज्जा, आणि त्याच्यामुळे कुठेतरी माझंही नाव आहे आणि राहुल म्हणून थोडंसं आपल्याशी भावनिक नातं आहे, तर त्याच्यामुळे बहुतेक मला देवाने बुद्धी दिली असेल की इथं राहिलेलं काम पूर्ण करायचं माझंच नशिबात होतं.
नाव आहे.
कारण आपण सर्वांच्या सहकार्याशिवाय हे काम झालं नसतं. काम मी दिलंय, पण काम करून घेणं हे तुमचं, जिथं निधी लागेल, तिथं अडचण येईल मला सांगा, मी आपल्या सेवेशी हजर आहे.
हो.